बघा, तुम्ही जर का रेकॉर्ड कराल ना तर पूर्वी ही फाईल कॅन्सल झालेली होती. मग जर का हे सातत्याने नगरसेवक होते तर मग इतक्या वर्षात का बरं पाठपुरावा केला नाही सांगा तुम्ही मला. आणि माझ्या जर का कार्याचे तुम्ही धडे बघितले असाल, माझे एकूण एक पत्रक मी पूर्ण मीडिया समोर एक दिवस प्रेस कॉन्फरन्स घेऊन पूर्ण कल्याण शहराकरता मी काय काय काम करते जिव्हाळ्याने. आणि कल्याण हे आई दुर्गेचं कुलस्वामिनीचे शहर आहे आणि मी दुर्गादेवीची खूप मोठी भक्त आहे. त्याकरता मला कल्याणच्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने मला ही जी शक्ती लाभलेली आहे त्या शक्तीमुळे मी हे कार्य करू शकत आहे. हा, आमदारांचे वैभव भाऊ होते, आमदारांचे सुपुत्र. मला एकच बोलायचं आहे, इव्हन आमदारांना पण मी हा विषय कानावरती घातलेला होता. आमदारांना हा विषय माहिती नव्हता, विश्वनाथ दादांना, की बाबा एक्झॅक्टली काय झालं. मग मी दादांना फोन लावला की दादा आपली फाईल पास झालेली आहे, तर आपल्याला हे काम पुढे तुमच्या मार्गदर्शनाअंतर्गत न्यायचं आहे. माझा एकच विषय आहे की मला न्याय पाहिजे आहे. सातत्याने जर का मी काम करत आहे, माझ्यावरती जो अन्याय होत आहे त्या अन्यायाचा लढा मी देत आहे. मी माझा पाठपुरावा करत आहे, मला न्याय पाहिजे बस.
आज जागतिक क्षयरोग दिवस 24 मार्च 2025. आज या ठिकाणी TB मुक्त ग्रामपंचायत, भारत सरकारचा जो उपक्रम आहे TB मुक्त पंचायत, त्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यातील जालना तालुक्यातील जवळपास 42 ग्रामपंचायत आज आपण इथं गौरव करून त्यांना हे करणार आहेत, सत्कार करणार आहेत आपण त्यांचा. 42 ग्रामपंचायतीचे जे सरपंच यांना आपण इथं बोलावलेलं आहे. जागतिक क्षयरोग दरवर्षी आपण जागतिक क्षयरोग दिनी हा भव्य दिव्य कार्यक्रम आपण आयोजित करीत असतो. 2023ला हा TB मुक्त ग्रामपंचायत अभियान सुरू झालेला आहे. त्या अंतर्गत 2023मध्ये आपण 257 ग्रामपंचायत आपण TB मुक्त म्हणून घोषित केलेले आहेत. त्याच्यानंतर 2024मध्ये आपण 331 ग्रामपंचायत आपण TB मुक्त म्हणून घोषित केलेले आहेत. पण आजचं जे आपण बोलावलेलं आहे ते 8 तालुक्याला आपण हे TB मुक्त ग्रामपंचायत त्या त्या ठिकाणी आयोजित करण्यास सांगितलेलं आहे. त्यापैकी आज जालना तालुक्यातील हे 42 ग्रामपंचायत इथं आपण बोलावलेलं आहे. त्यांचा यथोचितपणे आपण सत्कार करणार आहोत, ज्यांनी त्यांच्या ग्रामपंचायत स्तरावर TB समस्याचे निराकरण योग्य प्रकारे केलेले आहे. त्यानंतर क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमामध्ये त्यांनी अत्यंत जबाबदारीने जे काही आपण निकष घालून दिले होते ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. त्यांचे ह्या योगदानाबद्दल आपण आज त्यांचा यथोचित सत्कार करणार आहोत.
आपण आज या ठिकाणी जनजागृती रॅली देखील काढलेली आहे. कोण कोण सहभागी होते?
आज जनजागृती सभे ह्याच्यामध्ये रॅलीमध्ये त्या ह्याच्यामध्ये नर्सिंग कॉलेजचे स्टुडंट आता दरवर्षी, आता कोणताही दिवस राहू आरोग्यविषयी, पण नर्सिंग कॉलेजचे जे स्टुडंट आहेत, शासकीय नर्सिंग कॉलेज आणि खाजगी नर्सिंग कॉलेज हे अत्यंत हरिहरीने किंवा उत्साहाने सहभागी होतात. आणि आपले एक जनजागृती जी आहे महत्त्वाचा एक मुद्दा असतो. आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये जनजागृती हे अत्यंत महत्त्वाचे असते. त्याशिवाय हा कार्यक्रम आपण पुढे नेऊ शकत नाही. त्या निमित्त आपण हे रॅली काढलेलीच आहे. त्यापूर्वी आपण ह्या कॉलेजेसमध्ये रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा अशी विविध स्पर्धेचे आपण आयोजन केलेले आहे. त्या आयोजनातून आपण 1, 2, 3 असे क्रमांक काढलेले आहेत. तसेच ह्या जागतिक क्षयरोग दिनी आपण आपल्या जे कर्मचारी आहेत जिल्हा परिषद आरोग्य विभागामध्ये जे तळागाळात काम करतात, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय येथे, त्यांना पण आपण गुणवंत कर्मचारी अधिकारी आपण सिलेक्ट केलेले आहेत.
बरं, काय नाव सर?
मी डॉक्टर GM Kudlikar, जिल्हा क्षयरोग अधिकारी.
सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि जिल्हा क्षयरोग केंद्र बुलढाणा यांच्या माध्यमातून तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या समन्वयाने आज जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कॅम्पसमध्ये आज एका रॅलीला हिरवी झेंडी दाखवून प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण एक रॅली समोर पाठवली आणि त्यानिमित्ताने सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना आवाहन केले की आपल्याला जसे की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जसं भारतातून TB हा मुक्त झाला पाहिजे, TB मुक्त भारत हे त्यांचं जे स्लोगन आहे त्याला आपण निश्चितच खरं उतरवलं पाहिजे असं आवाहन करून रॅलीला संबोधित.
माझे नाव दिनेश भटू पाटील, राहणार नागाव. दरवर्षीप्रमाणे या वर्षी उन्हाळी कांद्याची लागवड केलेली आहे, पण उन्हाळी कांद्याला आम्हाला अपेक्षित भाव भेटत नाही आहे. आता 9 रुपये ते 12 रुपये असा भाव भेटत आहे. मार्केटला काल 900 ते 1200 रुपये फायनल भाव होता. या भावाला आम्हाला कांदा उत्पादनाचा खर्चही निघत नाही आहे आणि मजुरांचे व खताचे भाव दुपटीने झाल्यामुळे या वर्षी आम्हाला 900 आणि 1000 रुपये कांदे द्यायला परवडणार नाही आहे. म्हणून सरकारने गांभीर्याने याच्यावर लक्ष देण्यात यावं व कांद्याला हमी भाव हा 2000च्या वरतीच देण्यात यावा, तेव्हाच शेतकऱ्यांना कांदा हे परवडण्यात येईल, नाही तर शेतकऱ्याला कांदा हे परवडणार नाही. प्रत्येक गोष्टीचे भाव हे वस्तूचे भाव दर वर्षाला 10% वाढत आहे, पण शेतकऱ्याचे भाव हे 20% रिवर्स येत आहे. शेतीमालाचे भाव प्रत्येक वर्षी 2014 पासून तर 2025पर्यंत शेतकऱ्यांचा शेतीमालाचा भाव हा वरती न जाता दरवर्षी हा खाली आलेला आहे व भाव हा दरवर्षी 10% कमी होतोय. तर सरकारनं याच्यावर गांभीर्याने लक्ष देण्यात यावे व शेतकऱ्यांना उपासमारीपासून व शेतकऱ्यांना आत्महत्येपासून वाचवावे ही आमच्याकडून व शेतकऱ्यांकडून सरकारला ही कळकळीची विनंती आहे.
आज मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी बैठक बोलवली आहे. त्या बैठकीमध्ये हद्दवाढ संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही कालच या ठिकाणी हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन धरून आमचा विरोध या ठिकाणी प्रदर्शित केलेला आहे. त्याचा पुढला टप्पा म्हणून आम्ही आजचा 18 गावांचा बंद पुकारलाय आणि आपण स्वतः गावात फिरून बघू शकता की या बंदला 100% उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांनी सो मोटिव्ह या ठिकाणी सगळा बंद पाळलेला आहे आणि आमच्या ह्या भावना उपमुख्यमंत्र्यांना पोहोचल्यानंतर आमच्या भावनेचा विचार करून ते हद्दवाढ टाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. विरोध करायचं कारण म्हणजे आम्ही सक्षम आहोत, आम्ही फुलफिल आहोत. या ठिकाणी सांगायला हरकत नाही की वडणगेसारख्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 1 कोटी रुपये आम्हाला 15 वित्त मिळतो. 25 15 30 54 50 54, त्याशिवाय नागरिक सुविधा, जनसुविधा, याबरोबरच अजून वेगवेगळ्या योजनेतून तांडावस्ती योजना असेल, ह्या सगळ्या योजनेतून असेल किंवा आमदार फंड, खासदार फंड असेल, जिल्हा परिषद सदस्यांचा फंड असेल, पण प्रचंड निधीचा ओघ आहे. आणि मुळात शहरात अजून शाश्वत विकास झालेला नाही. शहरामध्ये रस्त्यांची दुरवस्था आहे, शहरामध्ये सांडपाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, शहरामध्ये कचऱ्याचा प्रॉब्लेम्स आहेत. त्यांचं त्यांचं अजून घर सुरक्षित नाही, त्यांचं घर कधी ढासळेल माहीत नाही आणि ते पुन्हा आम्हाला त्या घरात घेऊ इच्छित आहेत आणि आम्ही त्यांच्यापेक्षा निश्चितच उजवे आहोत म्हणून आमच्या ठिकाणी विरोध आहे. आमच्यापेक्षा ते उजवे झाले, आमच्यापेक्षा शाश्वत विकास त्यांचा चांगला झाला तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्वतःहून जाऊ हद्दीमध्ये, पण सध्या तरी आमचा विरोध आहे.
खरं तर मागच्या वेळेस जो रेल्वेचा टेंडर आपण एका व्यक्तीला रेल्वेने दिला होता, त्याचे बरेचसे प्रकार रेल्वेच्या निदर्शनास आल्यानंतर त्याला काढण्यात आलं आहे. कालांतराने 1-2 महिना ही पार्किंग बंदच राहिलेली, परंतु नागरिकांना नाहक त्रास होत होता. त्या निमित्ताने आपण रेल्वे प्रशासनाला, पोलीस स्टेशनला, आपण स्थानिक पोलीस स्टेशनला सगळ्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की बाबा ते कसंही करून पार्किंग चालू करा. परंतु त्यांनी आपल्याला आश्वासन दिले होते की टेंडर केल्यानंतर ते काही टेंडर रिजेक्ट झालेत, त्यानंतर आता प्रोसेसमध्ये आहेत. मग त्यांनी ते प्रोसेसमध्ये सांगितल्यानंतर 2 या 3 दिवसात ते चालू करणार असं बोललेले आहेत. त्यामुळे त्यांना आपण इथं स्टेशन मास्तरला पत्रव्यवहार करून त्यांना निवेदन दिलं आहे आजच्या घडीला आणि ते 2 दिवसात मार्गी लावणार आहेत असं त्यांनी आश्वासन आम्हाला लिखित दिलेलं आहे.
आज जागतिक क्षयरोग दिवस 24 मार्च. आपण या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करतो. क्षयरोगाबद्दल बरेच समाजामध्ये गैरसमज आहेत. त्याची जनजागृती तळागाळापर्यंत जावी यासाठी हा उपक्रम राबवला जातो. आपला राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत बरेच कार्यक्रम आपण अवलंबले जातात. त्यामध्ये एक TB मुक्त भारत अभियान हा एक नवा उपक्रम आपण राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आपण सर्व ग्रामपंचायतीमध्ये एक निरोगी स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये आपण 6 निकष लावतो. या 5-6 निकषामध्ये ज्या ग्रामपंचायती बसल्या जातात त्या ग्रामपंचायतीचा आपण दरवर्षी एक गुणगौरव सोहळा साजरा करून त्यांना एक बापूजींची मूर्ती आणि सन्मानपत्र यांनी आपण त्यांना सन्मानित करतो. तसंच प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत पण आपण निक्षय मित्र म्हणून एक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक क्षयरुग्ण हा त्याच्या पूर्ण उपचाराच्या कालावधीकरिता आपण दत्तक घेऊन त्याला एक पोषण आहार देऊन त्याचं कुपोषण टाळण्याचा आणि क्षयरोग बरा होण्यासाठी मदत होण्यासाठी एक क्षयरुग्ण आपण दत्तक घेऊ शकतो.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है। इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए।
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है। हाँ।
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.